नमस्कार, आपण पाहत आहात Surajya Marathi. पाहुयात आपल्या परिसरातील पाच महत्त्वाच्या वेगवान घडामोडी. बातमी आहे राजूरमधली. राजूरमध्ये एका दिवशी दोन चोरीच्या घटना. राजूरमध्ये मोबाईल शॉपी फोडल्यानंतर पल्सर मोटारसायकल चोरीचा गुन्हा समोर. राजूर येथील भुरट्या चोरांचे प्रमाण वाढले असून गुरुवारी मोबाईल शॉपी फोडल्यानंतर संदीप शंकर एलमामे यांची पल्सर मोटारसायकल राहत्या घरापासून चोरीला गेली आहे. 7 मार्च रोजी मध्यरात्री दोन अज्ञात व्यक्तींनी ती चोरली आहे. गावातील गुरखासुद्धा आठवड्यात 2 ते 3 वेळा येतो आणि पोलिसांच्या पेट्रोलिंग दरम्यान चोरटे डाव साधत असल्याने पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी नागरिकांतून होत आहे. तसेच बाजारपेठ चौकातील ग्रामपंचायतने बसवलेले CCTV बंद असल्याने पुन्हा चौकात घटना घडली तर त्यास जबाबदार कोण, हा प्रश्न समोर येत आहे. पल्सर मोटारसायकल संशयित CCTV कॅमेऱ्यात स्पष्ट चोरताना दिसत आहे. कुणाला संशयित किंवा चोर गाडी मिळाल्यास संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर आहेत 7719860594, 9890789614, 9765787771. पाहूया पुढील बातमी. महामुनी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात महाशिवरात्रीला यात्रेनिमित्त गर्दीचा उच्चांक. महामुनी अगस्त्य ऋषींच्या या आश्रमात दरवर्षी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. या यात्रेला तालुक्यातील लाखो भाविकांची गर्दी दिसून येते. यंदा या यात्रेत तरुणांना हौसमौज करण्यासाठी करमणुकीची अनेक साधने सहभागी झाल्याने तरुणांनी यात्रेत रहाट पाळण्याचा आनंद अनुभवला. दिवसभरापासून रात्री उशिरापर्यंत भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पाहूया पुढील बातमी. राजूरच्या रामनवमी उत्सवाला प्रसिद्ध गीतकार विनोद कुमावत फेम स्वरसंगम बँड. राजूर येथे सकल हिंदू समाजाकडून दरवर्षी मोठ्या उत्साहात रामनवमी उत्सव साजरा करण्यात येतो. अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला. तसेच यावर्षीचा रामनवमी उत्सवाला खास आकर्षण म्हणजे प्रसिद्ध गीतकार विनोद कुमावत फेम स्वरसंगम बँड तरुणाईचा उत्साह वाढवणार असून चौकातील राम मंदिराचे कळसाचे काम पूर्ण होत आले असून लवकरच याच मंदिरात रामनवमी उत्सव साजरा करूयात.
पाहुयात पुढील बातमी. सर्व तीर्थ टाकेद येथे शिवरात्रीच्या यात्रेत दुसऱ्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी. रामाच्या वनवासकाळ सीतामाई आणि राम akole तालुक्यातील अनेक ठिकाणी वास्तव्यात असल्याचे अनेक पुरावे आजही संशोधकांच्या हाती असून यापैकी एक जवळच असणाऱ्या सर्व तीर्थ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या टाकेद येथे शिवरात्रीच्या दिवशी मोठी यात्रा भरते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा भाविकांची मोठी गर्दी येथे पाहायला मिळते. वळूया पुढील बातमीकडे. रतनगड आणि हरिश्चंद्रगड यांच्या मधोमध असलेल्या आजोबागडावर महाशिवरात्री निमित्त भाविकांची गर्दी. बालाघाटाच्या रांगेत रतनगड आणि हरिश्चंद्रगड यांच्या मधोमध अगदी कडेला असलेल्या आजोबाचा डोंगर महाशिवरात्री निमित्त नगर, नाशिक, ठाणे जिल्ह्यातून भाविकांची मोठी गर्दी इथे होत असते. याच गडावर बसून वाल्मिकींनी रामायण लिहिलं. याच गडावर सीतामाईने लव आणि कुश यांना जन्म दिला. लव आणि कुश वाल्मिकींना आजोबा म्हणत असत, म्हणूनच या गडाचे नाव आजोबागड असं पडलं. गडावर वाल्मिकींचा आश्रम आणि समाधी आहे. पाहूया पुढील बातमी. राजूरच्या निळकंठेश्वर महादेव मंदिरात शिवरात्रीनंतर दुसऱ्या दिवशीही महाप्रसादाचे आयोजन. rajur येथे निळकंठेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त फराळ वाटप करण्यात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावातील अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. निळकंठेश्वर महादेव मंदिर उत्सव समिती दरवर्षी असे उपक्रम राबवत असून सामाजिक कामात सुद्धा त्यांचे मोठे योगदान दिसून येते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Surajya Marathi YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.